सोने, चल ना घरी, दहा वाजले.
चला जायचंच आहे. बघा ही साडी मी किती छान शिवली, तुम्हाला दाखवते का?
कुणाची?
तीन वर्षाच्या मुलीची.
अरे वा.
या साडीचं नाव काय माहितीये का?
काय?
राजलक्ष्मी.
अरे वा.
नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल. तर मी आज खूपच छान साडी शिवलेली आहे बघा. नेटचा कपडा आहे आणि या साडीचं नाव काय आहे माहितीये का? राजलक्ष्मी. खूपच सुंदर आहे. अशी पाठीमागून पण बघू शकता काष्टा.
मी राजनंदिनी ऐकलं भाऊ.
नाही नाही, राजलक्ष्मी.
अच्छा, राजलक्ष्मी.
हा, आणि हा पदर आहे. अजून एक आहे, तुम्हाला दाखवते.
लय सुंदर दिसते.
ही बघा, ही शालूची साडी आहे.
अरे वा. अच्छा, काल दाखवलं होतं ते.
हा
हा, तयार पण झाली.
हा, दोन्ही पण शिवल्या आणि दोन ब्लाऊज पण.
अरे वा.
हे हे याच्यावरलं ब्लाऊज आहे
ब्लाऊजची डिझाईन. अरे वा.
आणि हा बघा हा एक.
आई शपथ.
हे फक्त पॅच लावलेले आहेत आणि ब्लॅक आहे याच्यावर.
अच्छा.
याच्यावर ब्लॅक ब्लाऊज आहे. दोन्ही पण तीन वर्षाच्याच मुलीच्या आहेत साड्या. बघू शकता सुंदर अशी राजलक्ष्मी. आणि हा ब्लाऊज
अरे वा वा. छान शिवलंय.
छोटासाच बघा, काष्टा पण किती छान आहे. ही तर बघा, ही तर मला लय आवडली. लेस वगैरे किती सुंदर दिसते घातल्यावर, त्याला एक नंबर दिसेल. आहे का नाही छान? हा पदर,
छान आहे, छान. याच्यावरलं ब्लाऊज, अच्छा ते आहे.
हा ब्लाऊज, हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज दाखव. आई. हम्म, छान दिसत.
हा बेल्ट पण केलाय त्याला बांधायला असा. आणि हा.